गेल्या वर्षात 1 ऑक्टोबर रोजी संतनगरी शेगाव येथे बारी समाजाचा भव्य असा अधिवेशन झालेलं होतं आणि या अधिवेशनामध्ये विविध अशा मागण्या होत्या. त्या मागण्या मंजूर करण्यासाठी म्हणून राज्यातील विविध पक्षाचे राजकारणी नेते त्या व्यासपीठावर उपस्थित होते आणि या व्यासपीठावर समाजाच्या वतीने दिलेल्या मागण्यांचा विचार केला जाईल किंवा त्या मागण्या मंजूर होतील अशा पद्धतीची ग्वाही त्या ठिकाणी अनेकांनी दिली. याच अधिवेशन काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा दूरध्वनीद्वारा संभाषण केलं होतं आणि आम्ही बारी समाजाच्या सर्व मागण्या रास्त असून त्या मंजूर करणार आहेत अशा पद्धतीने म्हटलं होतं. आजच्या दिवशी जळगाव जामोद शहरामध्ये उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर अखिल भारतीय बारी समाजाच्या वतीने एक दिवसाचं लक्षवेधी असं आंदोलन सुरू आहे. मागण्या त्याच आहेत की ज्या वर्षभरापूर्वी किंवा 9 महिन्यापूर्वी ज्या कबूल केल्या होत्या त्या मागण्या मंजूर झाल्या नाही म्हणून अखिल भारतीय बारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रमेशचंद्रजी घोलप साहेब बसलेले आहेत. मी घोलपांना असं विचारतो की आजचा आपला हा उद्देश नेमका यामागून आपल्याला काय साधायचा आहे?
आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे हाच उद्देश आहे, यासाठीच आम्ही बसलेलो आहे.
बरोबर. गेल्या वर्षात तुमच्याशी संबंधित अधिकारी आपल्या व्यासपीठावर आले, त्यांनी सर्व गेले, तुम्ही त्यांना बोलावलं आणि त्या ठिकाणी होकार दिल्यानंतर तब्बल 9 महिन्याचा कालावधी गेला आहे. या 9 महिन्यामध्ये सरकारने काही हालचाली वगैरे केल्या का?
शासनाने ज्या हालचाली केल्या त्या फक्त राष्ट्रीय स्मारकाबद्दल जागा कशी उपलब्ध होईल याकरता हालचाली झाल्या, परंतु त्या हालचालीनुसार शेवटी अंतिम 7-8 महिन्यानंतर चित्र असं आलं की जी जागा प्रस्तावित केली गेली होती ती त्यांना माहीत कुठल्या कारणामुळे ती जागा रद्द झाली असं जेव्हा कळलं, असं जेव्हा ह्या 8-10 दिवसापूर्वी लक्षात आलं किंवा कळलं आम्हाला काय, तर त्यानंतर मात्र हा रोष जास्त भराला.
बरं. हां. बरं. हां. हां. बरं. हां. बरं. बरं.
आणि राहिल्या दोन मागण्या याबद्दल सातत्यानं प्रयत्न करत गेलो की बाबा आर्थिक विकास मंडळ आणि पानाचा हा जो प्रश्न आहे याकरता आमची बैठक झाली पाहिजे, म्हणून आम्ही सातत्यानं त्यांच्या मागे राहतो, बैठक घ्या, 15 दिवसात लावू, अजून 10 दिवसांनी लावू, परत 15 दिवसात लावू, असं करत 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 काय लोकसभेपर्यंत ते ओढलं गेलं.
हां. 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 हो.
नागपूरच्या विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही त्यांना भेटलो, तर म्हटले मुंबईला बैठक लावू.
हो. हो.
हां, इथले काय मंडळी आमदार म्हणायचे आपण मुंबईला बैठक लावू, परंतु बैठक नाही, बैठक कुठल्याही प्रकारे लागली नाही.
हो. नाही नाही. म्हणजे एकंदरीत तुमच्या त्या अधिवेशनानंतर तुम्हाला दिलेल्या शब्दाला बऱ्याच अंशी असंही म्हणता येईल की तोंडाला पाणी फुटल्यासारखं झालेलं आहे.
नाही, तसं म्हटलं तरी काही चुकीचं नाही.
मध्यंतरी तुम्ही शेगावमधून काही मंडळी एक वेळा नागपूर अधिवेशनाला गेले होता, तर त्यावेळेस काय चर्चा झाली होती आपली?
हो हो होय. त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री
हां. बरोबर.
तिथलं हिवाळी अधिवेशन चालू होतं.
हां हां.
तर त्या ठिकाणी आमचे दटकेजी जे बारी समाजाचे विधान परिषदेचे आमदार आहेत काय, त्यांनी संध्याकाळीच्या दरम्यान त्यांची आमची जी भेट घेऊन गेली, भेट झाली, ते खाली म्हणजे लॉबीमध्ये भेटले आम्हाला ते.
हां. बरं. हां. बरं.
आणि तेव्हा त्यांच्याजवळ एकच शब्द आला की मी तुम्हाला मुंबईला बोलवतो.
मग त्यानंतर मुंबईला बोलावलं त्यांनी तिथून?
बोलवलंच नाही ना.
ठीक आहे. म्हणजे तेथेही सुद्धा पानं पुसल्या गेली. सांगायचं तात्पर्य असं आहे की जे अधिवेशन आपलं भव्यदिव्य असं झालं, देशभरातील बारी समाज संतनगरीमध्ये एकवटला आणि त्यानिमित्तानं सर्व राजकारणी, विविध पक्षाचे राजकारणी आपल्या त्या कार्यक्रमाला आले आणि शब्द दिला, हा बारी समाज आपल्या पाठीशी राहावा, या समाजाचा आपलं राजकीय आपलं काहीतरी फायदा घ्यावा, हाच त्यावेळेचा उद्देश होता. पण असं असताना अजूनही आपल्या समाजाला हे दिल्या गेलं नाही. आगामी काळात तुमची काय भूमिका असेल?
नाही, आगामी काळात हे जे अधिवेशन आहे, हे ह्या अधिवेशनामध्ये, हे अधिवेशन निर्णायक अधिवेशन आहे बारी समाजासाठी.
हां. बरं.
की समजा या अधिवेशनाच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये 27 तारखेला जर अर्थसंकल्प हे अधिवेशन सुरू झालं 27ला, तर 28 तारखेला बजेट आहे, अर्थसंकल्पीय बजेट 28 तारखेलाच आहे.
हां. बरं. बरं.
हां, आणि त्यामध्ये कसं आहे, नुसतं जागा देतो म्हणून चालणार, त्या स्मारकाकरता किती निधी, त्या निधीची मंजुरी आताच घ्यावं लागणार आहे.
बरं. हो हो. बरोबर.
आर्थिक विकास मंडळ जर दिलं तर त्याकरता निधी किती, म्हणजे आता प्रश्न असा आहे की निधीची मंजुरी ह्या अधिवेशनात मिळाली तर ठीक, नाहीतर मग नुसतीच चर्चा होईल.
बरोबर. हां हां.
आणि त्याकरता म्हणजे ही जर चर्चा नुसतीच झाली तर आमच्या हातात काहीच मिळणार नाही.
बरोबर.
म्हणून आता आम्ही हा शेवटचा लढा या ठिकाणी तीव्र करणार आहोत.
घोलप साहेब, तुम्हाला हे सुद्धा माहीत असेल की राज्यामध्ये दोन समाज समोरासमोर आले आहेत.
हां
एकीकडे मनोज जरांगे आहे तर दुसरीकडे दुसरा एक समाज ओबीसीच्या अनुषंगाने आहे.
हां,
त्यामुळे आगामी अधिवेशन हे या दोन समाजाच्या या आंदोलनातच भरडून जाईल किंवा निघून जाईल आणि यामध्ये कसं तरी अर्थसंकल्पी आटोपल्या जाईल. आणि असं जर झालं आणि त्यात आपल्या समाजाचाच विचार झाला नाही तर मग काय करता येईल आपल्याला?
तर मग त्यानंतर मग सगळा समाज एकत्र बसेल काय, आणि मग शेवटी असं आहे की जर धोका दिला असेल आणि धोका देण्याची जर तयारी असेल तर समाज त्याला त्याच पद्धतीने उत्तर देईल.
बरोबर. हां हां. हां, अगदी बरोबर. कारण आगामी त्यानंतर लागलीच विधानसभेच्या निवडणुका आहेत, निवडणुका असतील.
लगेच 2 महिन्यातच आहे. हो, 2 महिन्यातच आहे.
म्हणजे या सरकारने जर आपल्याला यावेळेस न्याय दिला नाही.
न्याय नाही दिला तर महाराष्ट्रातले 15 मतदारसंघ, दिल्लीपासूनचे सगळे मतदारसंघ, त्यासाठी लागणारे जे त्यामध्ये होणारे जेवढ्या काही विधानसभा असतील प्रत्येक ठिकाणी काय ह्यांचा विरोध केला जाईल.
हां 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 हां.
हा, आणि ह्यांच्या विरोधात जनमत तयार करू.
एकंदरीत काय तर राज्यभरात जो असलेला बारी समाज या निमित्तानं खऱ्या अर्थानं एकवटलेला आहे आणि आगामी काळात सरकारने जर हा न्याय दिला नाही तर निश्चितच राज्यभरात ज्या ज्या ठिकाणी बारी समाज आहे त्या त्या ठिकाणी हा बारी समाज संबंधित शासनाच्या लोकप्रतिनिधीच्या विरोधात जाऊन त्यांना जागा दाखवून दिल्या जाईल असं घोलप साहेबांचं म्हणणं आहे. एकंदरीत काय सांगायचं तर या ठिकाणी या निमित्तानं आगामी काळामध्ये एक वेगळं समीकरण बारी समाज निर्मिती करेल असंही यावरून सांगता येते. कॅमेरामन गोपालसह प्रल्हाद दातार, Sakshidar न्यूज, जळगाव जामोद.